नमस्कार ताई. तर आज माझा हा दुसरा ब्लॉग आहे. दुसरा म्हणजे हा तिसरा आहे, पण आता दुसरा ब्लॉग मी टाकलेला नाहीये.
दुसरा ब्लॉग हिनं बनवला होता आणि मी तो काल संध्याकाळी टाकणार होतो, पण मला असं वाटलं की त्या ब्लॉगमुळं कमेंट वाईट येतील, सोनूच्या मम्मीला तिच्या नंदा दोष देतील, म्हणून मी तो ब्लॉग टाकला नाही आणि त्याच्यामुळं सोनूची मम्मी नाराज आहे. ही काल तिथं बाहेर होती हो, जसा मी बसेले आता तशी माय होती. ही बोलली माय समोर की पहा किती पाऊस येऊ राहिला, हे होऊ राहिलं, आमच्याकडं लय दिवसाचा पाऊसच नाही, आता आम्हाला लय आनंद झाला, पिकं सुकत होते, असं ही बोलली. पाऊस आला आता सगळे खुश आहे आणि तिथून निघून गेली आणि ना मायला बोलायची संधी नाही दिली. तर माझ्या बहिणीनं वाईट कमेंट केलं नसते का?
ताईनं समजून घेतलं असतं ना की माझा हा दुसराच ब्लॉग आहे, मला त्या गोष्टी अजून कळत नाही की कसं बोलायला लागतं सगळ्याला. असंच म्हणजे व्हिडिओमध्ये जर ते बोलले नाही तर मला या वाईट कमेंट करतील हे माझ्या डोक्यात नव्हतं, कारण की माझा तो दुसराच ब्लॉग होता. मी आता हे पहिल्या वेळेस करते तर माझ्याकडून भरपूर चुका होणार आहे आणि त्यांनी मला कमेंटमध्ये बोलले बी ना तर मला त्यांचा राग येणार नाही, कारण की मला माझ्या चुका लक्षात येईल. तुम्ही तो ब्लॉग टाकायला पाहिजे होता, कारण की मी बी माझ्या मेहनतीनं तो ब्लॉग शूट केला होता.
अरे बापरे,
नाही खरंच आहे, तुम्ही काल माझा ते ब्लॉग टाकला नाही ते मला त्याचं वाईट नाही वाटलं, मला माहीतच नव्हतं यानं ब्लॉग नाही टाकला म्हणून. मला काय वाटलं काल मी दोन ब्लॉग गेलेले, मी सकाळी लगे पटपट आवरलं, माझा तिसरा ब्लॉग काढायचा तर यांनी मला जेवणाचं सुद्धा ब्लॉग काढू द्यायला नाही. दोघं मायला काही त्यांचं त्यांचं जेवून घेतलं.
कधी सकाळी का?
हा.
अरे बाबा, कामधंद्याचे दिवस आहे, माय वावरात गेली, गेली ना वावरात.
मी बी जाणार होते खत टाकायला, मी बी जाणार होते, पण त्यामध्ये दोनच बकेटा खत आहे आणि थोडंसं निंदाच राहिलेलं आहे, तर मी आज करून येते, उद्यापासून वावरात काही काम नाही. मग हे बघा, सकाळी माझा यायनी जर एक व्हिडिओ टाकू दिला असता तर माझा हा दुसरा ब्लॉग असता. आता हेच मला वाटू राहिले आणि हेच माझे ब्लॉग
अरे भांडून राहिलो, विषय हा आहे की तिला मी ब्लॉग टाकला नाही ना काल, त्याचा राग आला.
राग म्हणजे तुम्ही विचार करा तरी ब्लॉग काढायला मेहनतच लागती. मला एक तर सवय नाही, मी काढू राहिले ब्लॉग, चुका माणसाकडून होत्याच, माझ्याकडून चुका होईल, पण एक दिवस मी इतकी मोठी ब्लॉगरन बनन की यायला कळन.
ब्लॉगरन बनणार आहे ती एक दिवस लय मोठी. तर कालच्या व्हिडिओचा विषय हा होता, दुपारून जी काढणार होती ना, की एका ताईने विचारलं होतं.
तर हे बघा, हे सामान सुद्धा मी सोनूज बापाची मदत नव्हते घेत. मी व्हिडिओ काढायच्या आधी पलंगाच्या बाजूला हे सगळं सामान काढून ठेवलं होतं.
अरे पण साऱ्या व्हिडिओ झाला आणि पाऊस पाऊस हे ते दाखवू राहिली.
मी म्हणला नाही
अरे जो विषय आहे ना, जे धाड्याला धाड्याला नाव राहतं तेच धाड्यात राहील ना, खाली जे व्हिडिओला टायटल राहील तेच व्हिडिओत राहील ना, तो दुसरंच चाललं.
नाही, हे बा सिटीच्या ताई जर माझे व्हिडिओ पाहत असेल आणि मी जर त्यांना आपल्या इकडचा पाऊस दाखवला, ड्रमामध्ये पाणी साचलेलं दाखवलं का आम्ही ते वापरात घेतो, आमच्या जगात चुम पाणी येतं, हा ते सांगितलं, नंतर मी हे सामान घेऊन दाखवणार होते त्याला.
मला बोलू दे जरसक. मला सांगा, जे मी व्हिडिओला टायटल दिलं की सोनूची मम्मी आज फुगली, मायावर रुसेली तर मी तेच दाखवीन ना व्हिडिओत, का मी पाऊस दाखवीन?
हे बघ, तसं काही नाही सोनूची पप्पा, माझ्याकडे काही टायटल ट्विटल काही राहणार नाहीये. मला माझ्या मनाला जो ब्लॉग वाटला तो मी ब्लॉग काढा जाईन आणि तसा टाका जाईन.
ओके ब्लॉगरीन बाई, मी तुझी माफी मागतो बस. तर एका ताईनं विचारलं होतं की तुम्ही बाळाला कोणतं पावडर वापरता, कोणती साबण वापरता, तर सांगा.
हा, तर मला कमेंट आली होती मी स्वामिनीसाठी काय काय वापरते. थांबा, मला पावडर द्या.
तू इकडं पाहू शकते ना? हा, असं गेला. हा ठीक आहे, पावडर. हा
तर हे बघा, मी हिमालयाचं पावडर वापरते तिला आणि हिमालयाचे साबण वापरते.
ओके.
आणि मालिशसाठी मला हे तेल सांगितलं होतं माझ्या मम्मीच्या मैत्रिणीनं, रोगम बादामचं. पण नंतर यांचे ते गावातले मामा आहे ना आमचे, तर ते म्हणे की वापरू नको म्हणे हे तेल, गरम राहतं म्हणे आणि ती लहान आहे.
गरम राहतं म्हणे,
तर मग आम्ही आता नाजूक राहत.
बाळाची त्वचा जरगट होईल याच्यामुळं.
हां, तर आम्ही आता ते तेल बदलणार आहे डाबर लालचं.
कोणतं वापरणार आहे आपण?
तर ते म्हणले जर घुट्टी द्यायची तर घुट्टी पण डाबर लालचीच दे आणि तेल बी डाबर लालचं चाल.
हा, तर आम्ही तिला डाबरलालची गुट्टी आणि डाबरलालचं तेल आणणार आहे मालिशसाठी.
हां, मालिशसाठी.
आणि हे जे हिमालयाचं आहे इथं तुम्ही जॉन्सन बेबीचं वापरू शकता.
हां, ते पण चांगले.
इतकंच वापरतो आम्ही मेडिकलमधलं.
नाही तर दुसरं काही नाही.
तिला सध्या ड्रॉप चालू नाही, सर्दीचा नाही, ॲसिडिटीचा नाही, काही नाही. फक्त ते हे चालू आहे शो पार्क.
हा, सोपचा अर्क.
कारण ज्वारीची भाकर चालू केल्यापासून तिला कशाचा त्रास नाही.
गॅसचा प्रॉब्लेम नाही, कशाचा नाही. पहिले येत होता तिला,
हिनं जर चुकून एक दिवस बी चपाती खाल्ली तर संध्याकाळी बाळ रडतं.
कालच खाल्ली होती आणि काय झालं त्याच्यामध्ये बी रडताना लगेच त्याला आतापर्यंत त्रास आहे तिला पोटाचा. तिला ते कुटकुट कुटकुट करतं पोटामध्ये. तर चपाती मी खात नाही, ज्वारीचीच भाकर खाते.
हा, तर तुम्हाला डाबर लाल तेल वापरा आणि जन्म गुट्टी बी आता आम्ही चालू करणार आहे.
हा,
तर असं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ती घरगुती काहीतरी वापरती बाळासाठी.
तर माझ्या मम्मीनं मला बेसन पीठ दिलेलं आहे आणि मसुराची डाळ ती दळून दिलेली घरच्या गिरणीतून. ते मी एक एक चमचा घेते, त्याच्यामध्ये दूध टाकते, थोडंसं दही टाकते आणि हळद टाकून, हळद आंबे हळद टाकते आणि सगळं कालून घेऊन तिला छान असं आंघोळीच्या वेळेस लावते.
हा, मग ते लव असन अंगावरचे किंवा कलर उजळतो आहे ना, याच्यासाठी तास आहे.
हा, केस ते निघून जाता, कलर बी उजळतो. हा,
काही नाराज होऊ नको. काय आहे, आपण जे पण काही करू, व्हिडिओ काढू किंवा दुसरं कोणतं बी काम करू, तर त्यात एक परफेक्टनेस पाहिजे का नाही?
मला माहिती आहे ना परफेक्ट मेट पाहिजे, पण सोनूची बाप्पा अगोदरच नाही पाहिजे ना. माणूस शिकता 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 ना.
रडू नको. तिला लय बापो लय तिला पश्चाताप होतो.
नाही, मी बी शिकता शिकता मी एक दिवस मी तुम्हाला सांगितलं ना मी लय मोठी आहे बनन म्हणून.
तू रडू नको, मला रडू येईन सोनूची मम्मी आता.
रडू नको, रडू नको.
तर माझे
जसा ब्लॉग बनिला तसा टाकून देईन मी, ठीक आहे?
हा, आणि माझं काही चुकलं बी नाही तरी मी दुसऱ्याची चुकी करणार नाही. तुम्ही मला कमेंटमध्ये बोललं बी तर मला काही तुमचा राग येणार नाही. मी काही कोणती गोष्ट मुद्दामून करत नाही.
हिचं काय म्हणणं झालं, हिला एवढा राग काऊन यायले माहिती का? म्या म्हणलं ना मायला बोलू नाही दिलं, हा यायच्या मायला म्या बोलू नाही दिलं म्हणूनच यानं मावा ब्लॉग नाही टाकला, असं झालं ते जास्त.
जास्त नाही झालं बाबा. जर मला काही असतं की ते आता व्हिडिओ तर बोलू द्यायचं नाही, मी त्या दाखवलं बी नसतं व्हिडिओ मध्ये, माझ्या ते डोक्यातच राहत नाही. आणि हे माझे ना ते आत्याचे सगळे पॉईंट पकडून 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 मला बोलते.
तुला पॉइंट देतो मी आता, तुला पॉइंट देतो तो या ब्लॉगसाठी. पहिलं तू तुलाच दाखव, दुसरं बाळाला दाखव, तिसरं मला दाखव. आणि डोक्यात विचार करायचा की मला सगळ्याला दाखवायचं आहे, घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवायचा आहे, घरात खायला गेलं काय दाखवायचं, माणूस कोणताच सोडायचं नाही जवळ आलं तर. हा हा, उद्यापासून तू सगळ्याकडं.
सगळे दाखवणार मी सगळे. पण असं नका म्हणू कोणी बोललं नाही का काही नाही. मी दाखवलं बी तर पाहून घ्यायचं, दुसऱ्या वेळेस बोला जाईन ते. आता मी रोजचेच ब्लॉग टाकणार आहे, मग ते कधी बोला जाईन कधी नाही बोला जाईन, कधी कामात असले तर. काल आमच्या आईने व्हिडिओ मध्ये माहिती का टोपलं उचललं होतं पाण्याचं, तर त्यांनी या व्हिडिओ मध्ये पाहिलं असेल, त्यांनी टोपलं उचललं तर मी ते टोपलं टेकून त्याला बोलायला का, तर मी त्याला ते पाणी घेताना दाखवलं. मग माझं काय चुकलं?
तुझं काही चुकेल नाही, माझंच चुकेल आहे. ओके, तू फक्त रडू नको.
मी रडत नाही. माझे ब्लॉगमध्ये काही चुकत असेल तर सांगा ताई. आणि माझे ब्लॉग तुम्हाला आवडते का ते बी सांगा. तुम्हाला जर सोनूची बाप्पा सारखे नाही आवडते तर मी बी टाकत नाही.
बस झालं ना, तू काही येड्यावानीच रडती होई. हिला काही बोलाचा मनाचा बिलकुल लाग नाही, हे असंच आहे आमच्या घरी, त्याच्यामुळं आपण काही तिला डोकं लावत नाही. आणि माय बी ना भाऊ, माय बी हिच्या सारखीच आहे, तिला बी बोललेलं बिलकुल सहन होत नाही.
नाही, आम्ही काम व्यवस्थित करतो.
या घरात जर कोणावर अन्याय होत असेल तर ते मायावर होतो,
आणि हे बघ, तुम्हाला मी मनापासून खरं सांगू का, आता आमच्या सगळ्या घराला विचारायचं, मी एक ब्लॉग घेणार आहे, तो प्रत्येकाला विचारणार आहे की घरात सगळ्यात जास्त तुम्ही कोणाला भेटा, तर ते कोणाचं नाव सांगतील ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळन. नाही बोट कोणाकडे दाखवा, पण ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळन की कोणाला भेटे. आमची लहान आई बी म्हणन नको भाऊ योगू भाऊ आला असं नका बोलू, योगू बोला ते पटत नाही, सगळे यायला घाबरते.
आणि मी हिला घाबरतो.
काही घाबरत नाही, आम्ही घाबरतो म्हणूनच मग ते ब्लॉग आत्ता काढायचा तो बी नाही काढला. मला भीती वाटते ब्लॉग काढायच्या आधी, मग काही चुकतं का हे मला बोलन.
इतकं नको, मग त्या ताई म्हणतील काढूच नका ना बाबा, एवढे भांडणं करू राहील तर.
भांडणं नाही येत ताई, पण मला काय वाटतं, संपला टाइम.
नाही नाही, चालू आहे चालू आहे.
हा, मला काय वाटतं की सोनूच्या बाप्पानं जसं आहे तसं मला हे करायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे.
तू जशी आहे तशी मी स्वीकारलेली आहे, जशी तो ब्लॉगर राहता तसं मी त्या तो ब्लॉगला स्वीकारतो.
हा,
Okay, I promise you in front of my sisters.
तर असं आहे ताई.
Got it?
झाला का आता मग blog?
To be continue.
हा.
Say whatever you want to say.
आणि आता मग सोनू बी तेच म्हणलं त्याला, मम्मी नवीन आहे पप्पा, मम्मीला काही बोलू नका, मम्मी चांगले ब्लॉग काढू राहिली.
पण एक गोष्ट तुमच्या ध्यानात आली असेल सोन्या बोलल्यावर, पोराचं मायमध्ये जास्त जीव गुंततो. लगेच सोन्यानं तिची बाजू घेतली.
आता तुम्ही तुमच्या मैऊनच पहा ना, काल मी तुमच्या मैल बोलू नाही दिलं ना.
मै बाजू मै स्वामीनी घेणार.
नाही तर तुम्ही बोलले की नाही आत्याकून? खरं आहे ना ते सत्य आहे, मी बी नाही हे करत, सोन्याचा माझ्या जीव गुंततो ना.
अरे अरे ती ध्यानात आली तिच्या.
हा.
तुमच्या मायकून बोलले.
हा, मग तसं राहतं. आणि मुलीच्या बापात राहतो, जेव्हा स्वामीनी बोलत ना तवा. ती काय आमच्याकडून बोलणार नाही, ते आताच आमच्याकडून बोलत नाही. रडती म्हणजे आमच्या मनात काही राहत नाही. नाहीतर चॅप्टरपणा सगळ्याला येतो, पण आम्हाला चॅप्टरपणा येत नाही. राग येतो लगेच रडून मोकळं व्हायचं आणि काय राग आला ना ते बी सांगून टाकायचं, असंच पाहिजे.
तर चला, स्वामीनी झोपलेली आता, सोन्या आला शाळेतून. तर चला मग, व्हिडिओ लय मोठा झाला तर सॉरी बरं का.
हा.
रडाजू नको असं मुळ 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 मुळ.
मी रडत नाही, माझे जसे व्हिडिओ असले तसे.
बाईच्या जातीला इतकं सक्काई बी झालं तर लगेच रडू येतं आणि माणसाला कोणी मेलं तर लवकर रडू नाही येत.
मयाच नाही राहत.
तर चला, माया निरा.
म्हणजे आता पहा ना.
दोन दोन माया आहे मला, दोन दोन माया आहे मला आणि माया नाही राहत. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.